सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
उद्योजक गणेश विठ्ठल मुंढे यांचा दिवाळी सामाजिक उपक्रम. वेणगाव ग्रामपंचायत हद्दीत 2000 नागरिकांना सुगंधी उटणे व साबण वाटप. कर्जत तालुक्यातील वेणगाव ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना गजवक्र रिअल्टी प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर व प्रसिद्ध उद्योजक गणेश विठ्ठल मुंढे यांच्या वतीने दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सुगंधी उटणे आणि साबणाच्या 2000 पिशव्यांचे वाटप करण्यात आले. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक घराघरात आनंद आणि सुगंध पसरविण्याचा उद्देश ठेवून श्री मुंढे यांनी हा उपक्रम राबविला. त्यांच्या हस्ते गावातील नागरिकांना हे वाटप करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून गणेश मुंढे हे विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांत सक्रिय सहभाग घेत असून गणेश उत्सव, नवरात्रोत्सव, दिवाळी अशा अनेक सणांमध्ये समाजोपयोगी कार्य ते सातत्याने करत असतात. हे फक्त उद्योग क्षेत्रातच नव्हे, तर गोरगरिबांसाठी मदत, शैक्षणिक उपक्रम आणि सामाजिक कार्यातही नेहमी पुढाकार घेतात. त्यामुळे तालुक्यात त्यांचे नाव आदराने घेतले जाते. त्यांच्या सामाजिक बांधिलकीमुळे आणि लोकसेवेसाठी असलेल्या निष्ठेमुळे गणेश विठ्ठल मुंढे यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.